नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अनुभव पाहणार आहोत. त्यापैकी पहिला अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे रोहित भोसले यांनी, तर दुसरा अनुभव किरण सरोदे यांनी शेअर केलेला आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. कालची अमावस्या फार अस्वस्थ करणारी होती. मी नेहमीप्रमाणे कामावर गेलो. दिवसभरात कामकाज संपवले आणि घरी आलो. सध्या विधानसभेचे पावसाळी अधिवेशन चालू आहे. मला अधिवेशन ड्युटी आहे. पण काल अधिवेशनाचे कामकाज संध्याकाळी 6-6:30च्या सुमारास संपले. त्यामुळे मीही लवकर घरी आलो. पुढचा दिनक्रम नेहमीसारखा पार पडला. घरून डबा घेऊन मी माझ्या अभ्यासाच्या खोलीवर आलो. मी आणि माझा एक मित्र सध्या एका परीक्षेची तयारी करत असल्याने अभ्यासासाठी आम्ही भाड्याने एक खोली घेतली होती. काल शुक्रवार असल्याने मित्र कामावरून त्याच्या गावाला गेला. दर शुक्रवारी तो गावाला जातो आणि सोमवारी पुण्यात येतो. असो, मी जेवणाचा डब्बा घेऊन खोलीवर आलो. आल्यालाच मला जरा गुदमरल्यासारखं वाटलं. खोली कमालीची गार पडली होती. वास्तविक बाहेर खूप गरम होत होतं ढगाळ वातावरणाने, आणि या खोलीला वर स्लॅब नसून पत्रा असल्याने खोली कायम गरम असते. पण आज जरा गार वाटली मला. लाईटच्या बटनांचे पॅनल दरवाजाच्या बाजूलाच होते. बटणे दाबली पण लाईट्स गेले होते. खिडकीतून बाहेर पाहिले तर आजूबाजूलाही लाईट्स नसल्याचे दिसत होते. मी जास्त लक्ष दिले नाही. अंधारातच हातपाय धुतले आणि मेणबत्ती लावली. जरा स्वस्थ बसलो आणि डबा उघडून जेवायला सुरुवात केली. पहिला घास घेतो ना घेतो तोच एका आवाजाने मी दचकलो. एखादं भांडं सरकल्याचा तो आवाज होता. मी खाली पाहिले तर माझा डब्बा वीतभर लांब सरकला होता. त्यातली चपाती अर्धी गायब होती, भाजी अर्धी गायब होती आणि माझ्या शेजारीच खरकटे सांडले होते, जसे कोणी जेवताना सांडते ना तसे. आता मात्र मी घाबरलो. काहीतरी वेगळं घडतंय हे मला जाणवलंय. माझे जेवणातले लक्षच उडाले. डबा तसाच बंद करून मी बेसिनकडे जाऊन हात धुतले. तो पुन्हा डब्याच्या आवाजाने मी दचकलो.
जेवणाच्या जागेवर येऊन पाहतो तर मी आत्ताच अर्धवट शिल्लक राहिलेला डब्बा बंद करून ठेवला होता. तो आता उघडा होता आणि आतले अन्न पार चाटून पुसून संपवलेले दिसत होते. माझं काळीज धडाधडा उडायला लागले भीतीने. हे काय घडतंय नक्की? हा काय भुताटकीचा प्रकार आहे? मी दाराकडे धावलो. कडीला हात घातला तसा हाताला जबर झटका बसला. जसं कोणीतरी माझ्या दंडाला धरून मला मागे खेचलंय. मी थरथर कापत त्या बंद दाराकडे पाहत राहिलो. घशाला कोरड पडली म्हणून थरथरतच पाण्याच्या माठातून पाणी घेऊन गटागटा प्यायलो आणि एकदम ठसका बसला. माठामागे कोणीतरी उभे होते का? मला भास झाला का? हा जर भास असेल तर मग मगापासून या खोलीत ज्या विचित्र घटना घडत आहेत त्या काय आहेत? मी स्वतःशीच विचार करू लागलो. या खोलीत येऊन मला 2 आठवडे तरी झाले होते, पण असं कधीच काही घडलं नव्हतं. मग आजच का? काय आहे आज? अमावस्या. हो, आज अमावस्या आहे. नक्कीच या घटनांचा आणि अमावस्येचा संबंध असलाच पाहिजे, कारण रोज शांत असणारी ती खोली आज एकाएकी चिडल्यासारखी झाली होती. कुठल्या तरी अमानवी शक्तीने भारल्यासारखी झाली होती. मी विचार करत कॉटवर आडवा झालो. खोलीत पडलेल्या अनैसर्गिक थंडीने मी गार पडलो होतो. अंगावर चादर घेतली. मन सैरभैर झाले होते. आता यातून सुटणार कसे? काहीच सुचत नव्हते. इतक्यात चादर खसकन अंगावरून कोणीतरी ओढली. प्रतिक्षिप्त क्रियेने मी पाय झटकून पटकन उठून बसलो, तर पायाच्या बाजूला कोणीतरी पटकन कॉटखाली गेले. मी उठून मेणबत्ती हातात घेऊन ती कॉटखाली नेऊन पाहिले आणि भीतीने काळीज गोठले. एक क्षणभरच मला लाल भडक रंगाचे 2 डोळे दिसले आणि पुढच्या क्षणी तिथे काहीही नव्हते. माझा श्वास फुलला होता. मी थोडे पाणी प्यायलो आणि देवाचे नाव घेत कॉटवर बसून राहिलो. थोड्या वेळातच मला झोप लागली. अत्यंत अशांत झोप. सारखी दचकून जाग येत होती. भयानक स्वप्ने पडत होती. आता नीट आठवत नाही, पण एका स्वप्नात मी माझीच अंत्ययात्रा पाहिली. मला तिरडीवर ठेवून मागे लोक चालत होते. सर्वजण स्मशानाच्या दिशेने जात होते. मला जाग आली ती डोळ्यावर आलेल्या उन्हाने. दिवस बराच वर आला होता. मी घड्याळ पाहिले. सकाळचे 10 वाजले होते. काही क्षण गेल्यावर मला कालची ती भयानक रात्र आठवली आणि अंगावर भीतीने शहारा आला. पण आता खोली एकदम निर्मळ वाटत होती.
बदल स्पष्ट जाणवत होता. कालच्या त्या अभद्र रात्रीचा मागमूसही आता उरला नव्हता. आता ती एक साधी खोली होती. मी पटकन उठलो, शरीरधर्म उरकले आणि बाहेर पडलो. पहिले मित्राला फोन केला आणि त्याला थोडक्यात रात्रीच्या त्या भयानक घटना सांगितल्या व आपण खोली सोडतोय हे सुद्धा सांगितले. त्यानेही जास्त आडेवेडे न घेता संमती दिली. मला आता भूक लागली होती. मी आमच्या नेहमीच्या साध्याशा हॉटेलमध्ये गेलो व पोटभर जेवलो. जेवण झाल्यावर हॉटेल मालकाला जरा खोलीबद्दल विचारले तर त्याने कपाळावर आठ्या आणत सांगितले की दादा, ती खोली चांगली नाही. तिथे त्या खोलीत मालकाचा एकुलता एक मुलगा अवघा 20 वर्षाचा असताना मेलेला सापडला. कशाने मेला, काय झाले नक्की काही माहीत नाही, पण लोक म्हणतात की त्याला जादूटोण्याचा नाद होता. कोणा बुर्रा बाबा नामक मांत्रिकाच्या तो नादाला लागला होता. तो मेला त्या दिवशी अमावस्या होती. तेव्हापासून त्या खोलीत अमावस्येला काही विचित्र प्रकार घडतात. तुम्ही जीवानिशी वाचलात, देवाचे आभार माना. हे ऐकल्यावर मला दिवसा उजेडी घाम फुटला. मी मनोमन देवाचे आभार मानले अन हॉटेलचे बिल चुकते करून घराच्या दिशेने निघालो. 3 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. पाऊस खूप झाला होता त्या दिवशी, एकदम भयानक. नदी नसताना आमच्या परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. निसर्ग म्हणजे खूप मोठी शक्ती असते. माणसाने एवढी प्रगती केली, पण निसर्गापुढे शून्य आहोत आपण. निसर्गापुढे आणि काही अदृश्य ताकदीपुढे. ती अदृश्य ताकद जी जगातील काही लोकांनाच जाणवते किंवा दिसते. पण त्या दिवशी खूप वेगळा अनुभव आला, खूपच वेगळा. असा विचारसुद्धा डोक्यात आला नव्हता कधी. ते थेट समोर आलं. आमचं गाव शहरापासून जवळजवळ 40 एक किलोमीटरवर आहे. पण गाव खूप डोंगरात असल्यामुळे रस्ता थोडा कठीण आणि झाडी पण खूप आहेत. त्यामुळे संध्याकाळ होण्याच्या आत सगळे घरी पोहोचण्याच्या प्रयत्नात असतात. पण आत्तापर्यंत कुणालाच वाईट अनुभव आलेला नव्हता, ना जंगली जनावरांचा आणि नाही भूताखेतांचा. फक्त काही वर्षांपूर्वी माझ्या चुलत भावावर रानडुकराने हल्ला केलेला. ती घटना वगळली तर दुसरी कुठली वाईट घटना तिथे घडलेली नव्हती.
जून महिना चालूच झाला होता. पावसाचं वातावरण पण झालं होतं. म्हणून मी माझ्या भुईमुग शेंगा काढल्या आणि 4 वाजता गाडीत भरून त्या विकण्यासाठी माझा मित्र रवी आणि मी बाजाराकडे निघालो. त्याचवेळी पावसाने जोरदार सुरुवात केली. आम्ही मधल्या रस्त्यात आलो. पाऊस जरा जास्तच वाढला. वायफरचा सुद्धा काहीच फायदा होत नव्हता आणि उजेड असूनही समोरचं काहीच दिसत नव्हतं. मग आम्ही गाडी थांबवली, पण पाऊस वाढतच चालला होता. रस्त्यावरून पाण्याचे पाट वाहत होते. थोडीशी भीती पण मला वाटत होती. रवी आणि मी गप्पा मारत बसलो. तेवढ्यात जंगलातून कर्कश आणि एकदम घाणेरडा मोठा आवाज आला. तो आवाज कोण्या पुरुषाचा वाटत होता. तो इतका मोठा होता की इतक्या मोठ्या पावसात सुद्धा तो एकदम स्पष्ट ऐकू आला. आम्ही दोघे पण खूप घाबरलो. आम्ही बाहेर आवाजाच्या दिशेने बघत होतो, पण आम्ही दरवाजा उघडला नाही, काचसुद्धा खाली केली नाही. पाऊस पण खूप पडत होता. 5 ते 10 मिनिटाच्या अंतराने आणि भयान शांततेनंतर आमच्या दोघांच्या नजरेत एक भयानक गोष्ट आली. त्या आवाजानंतर काही वेळाने आमच्या गाडीच्या काचेवर एक काळ्या आणि मोठ्या हाताची थाप पडली. त्यावेळेस आमच्या काळजाचा ठोका चुकला, पण तो थाप मारणारा समोर येत नव्हता. तो नुसता थाप मारायचा, कधी या खिडकीवर, कधी त्या खिडकीवर, कधी मागच्या बाजूने. पण त्याने त्याचा चेहरा दाखवला नाही. आम्ही त्याला आरशातून बघण्याचा प्रयत्न केला, पण फक्त त्याची जाणीव व्हायची. पण त्याला आम्ही त्यावेळेस स्पष्टपणे बघू शकलो नाही. काही वेळाने तो मागे गाडीवर चढला. त्याची जाणीव आम्हाला झाली. मी कॅबिनमधून मागे बघण्याची हिंमत केली तर तोच आम्हाला बघत होता. फक्त त्याचे निर्जीव डोळे मला दिसले. त्याचे ते निर्जीव डोळे माझ्याकडेच बघत होते. रवीला देखील तोच अनुभव आला. आम्ही पावसाचा विचार न करता गाडी चालू केली आणि निघण्याचा प्रयत्न केला, पण गाडी फिरून फिरून त्याच ठिकाणी येत होती. तो मागेच होता. आम्हाला घराकडे सुद्धा जाता येत नव्हतं. आम्हाला कळून चुकला हा काय प्रकार आहे, पण आता इथून जिवंत बाहेर पडणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही आटापिटा करत होतो.
तो पुन्हा थाप मारू लागला, अगदी जोरजोरात, आणि त्याने समोरच्या कॅबिनजवळ येऊन त्याचा भयानक चेहरा पूर्ण दाखवला. त्याचा चेहरा निर्जीव आणि पांढरा होता. तो थापा मारून आमच्यासोबत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण आम्ही ना दरवाजा उघडला ना काच. आमची हिंमत झालीच नाही. काही वेळाने तोच शांत झाला आणि डोळ्यासमोरून गायब झाला. आम्ही तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेस गाडीने धोका दिला. गाडीतील काही टूल्सचे आम्ही हत्यार म्हणून वापर करण्याचं ठरवलं. काही वेळाने तो पुन्हा आला. त्याची जाणीव आम्हाला झाली. यावेळेस तो लोखंडी रॉड घेऊन आला. आम्ही पण स्टेफनी आणि लोखंडी वस्तू हातात घेऊन तयार झालो. त्याने जवळ येऊन थेट काचेवर रॉड मारला. त्याने काच फोडली आणि रवीला पकडून खिडकीच्या बाहेर ओढलं. त्या ओढाओढीत रवी खूप जखमी झाला. मग मी मागचा पुढचा विचार न करता बाहेर निघालो आणि त्याच्यावर हमला केला. रवीने देखील त्याच्यावर हल्ला केला, पण त्याने आम्हाला खूप जखमी केलं. तो अधूनमधून खूप कर्कश ओरडत होता, त्यामुळे आमचं अवसान गळून जात होतं. त्याने आमच्या दोघांना खूप जास्त जखमी केलं. आम्ही तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागलो आणि इतके जखमी झालो तरी आम्ही पळतच होतो गावाच्या दिशेने. बराच वेळ पळाल्यानंतर समोर गाव दिसलं आणि गावात येऊन आम्ही तिथेच खाली कोसळलो. डोळे उघडले तर आम्ही आमच्या वैदबुवाच्या घरी होतो आणि गावातील काही मंडळी आमच्या आजूबाजूला. ती घटना जमेल तेवढी आम्ही त्यांना सांगितली. गावातली मंडळी हत्यार घेऊन बऱ्याच वेळा जंगलात गेली, पण त्यांना काहीच दिसलं नाही. ते नेमकं काय होतं? त्याने आम्हाला मारण्याचा प्रयत्न का केला? आम्ही फिरून फिरून एकाच जागेवर का येत होतो? अशा भयानक प्रश्नांची उत्तरं अजूनही मला मिळाले नाही. तर मित्रांनो, आजचे हे दोन अनुभव तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.